नमस्कार, मी श्रद्धा शिर्के आणि आपण पाहतोय पुढारी न्यूज. आपण एक विशेष कार्यक्रम, मी जसं म्हटलं मगाशी तसं घेतो, मंगळवारचा विशेष कार्यक्रम Pandit Shivkumar Shri one two four हा, आणि या कार्यक्रमात आज स्वतः पंडित शिवकुमारश्री आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर नमस्कार.
धन्यवाद.
आणि जसं मी मगाशी म्हटलं, फक्त तुमच्यासाठी, आमच्या प्रेक्षकांसाठी आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि प्रश्न तुमचे उत्तर पंडितजींचं हाच आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे. आणि त्याच विषयी बोलण्यासाठी सर आपल्यासोबत स्वतः स्टुडिओमध्ये आलेले आहेत. पंडित शिवकुमारश्री हे ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ सुद्धा आहेत, त्यांचा आपण थोडक्यामध्ये परिचय पाहूयात.
वास्तुभूषण आणि होरा विशारद पंडित शिवकुमारश्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली तीन दशकं म्हणजेच तीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूतील शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमारश्री बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री शैल्यम जगतपीठाचे वंशज आहेत. सोळाव्या शतकांपासून पंडितजींच्या घरात आध्यात्मिक परंपरा आहे. त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेरील देशांमध्ये पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे रत्न या पुरस्कारानं पंडितजींचा झालेला सन्मान. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्य, राजकारणी, खेळाडू, सेलिब्रिटी पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र याचा मेळ घालत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करतात. तसंच समाज कल्याणासाठी सध्या ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
आणि पंडित शिवकुमारश्री यांचा आपण नुकताच परिचय पाहिला आणि बऱ्याच बऱ्याच वर्षांचा दांडगा अनुभव सरांना आहे. बऱ्याच लोकांना आतापर्यंत सरांनी मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. सर, आपण थेट प्रश्नांकडे वळूयात, मात्र त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छिते की दर मंगळवार आणि रविवारी आपण याच टायमाला भेटतो आणि तुम्हाला कोणतेही काहीही प्रश्न जर असतील या संदर्भातले, वास्तू संदर्भातले असू दे, कुंडली संदर्भातले असू दे, तर तुम्ही थेट संपर्क करा. आपल्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि सर तुमच्याशी स्वतः बोलून तुम्हाला मार्गदर्शन करतील. सर, पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतोय. साडेसातीचा त्रास जास्त कोणाला होतो?
येस.
नमस्कार. साडेसाती म्हटल्यानं सगळ्यांना टेन्शन येतं की आता माझं काय होणार, साडेसाती चालू झाली आणि त्यात परत तुम्ही काय ज्योतिषाला किंवा ब्राह्मणाला जाऊन दाखवलं की बाबा आता मीन रास आहे, साडेसाती आली, मकर राशी संपली, आता मीन आहे, कुंभ आहे आणि मेष. तर साडेसातीचं ज्या लोकांना पत्रिकेसंबंधी जास्त नॉलेज नाही आहे की इनिशियल सुरुवात आहे, पाच सहा वर्षच काम केलेत, त्यांना ठराविक मुद्दे माहिती असतात की मंगळ असेल तर डायव्हर्स होईल, साडेसाती असेल तर तुम्ही बर्बाद होणार, या अशा गोष्टी काहीतरी लोकांना अनेक वेळा ते टेन्शनमध्ये घाबरण्याचं काम होतं. अनेक लोकं माझ्याकडे अशी येतात पण साडेसाती चालू आहे, लग्नच करू नका, सहा सात वर्ष थांबा, असे पण स्टेटमेंट अनेक लोकं देतात. तर साडेसाती हा काही अतिशय निगेटिव्ह पार्ट तुमच्या जीवनामधला नाही आहे. साडेसातीमध्ये शनी महाराजांच्या तीन, त्यामध्ये अडीच की असतात, मानसिक अडीच अडीच वर्ष मानसिक त्रास, शारीरिक त्रास आणि आर्थिक त्रास, तीन टप्पे असतात. ओके, पण ते प्रत्येकालाच प्रॉब्लेम येतो अशातला प्रकार इथं ॲब्सोल्युटली नाही आहे. ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनीची पोझिशन ही नीचेचा शनी असतो किंवा सहा आठ आणि बारा या स्थानात शनी जेव्हा असेल तेव्हा त्याच लोकांना साडेसातीचा त्रास हा जाणवतो आणि ते त्रास जाणवण्यासाठी कमी करण्यासाठी पण उपाय आहे. पण साडेसातचा त्रास सगळ्यांनाच होतो असं ॲब्सोल्युटली नाही. Approximate twenty twenty five percent लोकांना होऊ शकतो. आणि यासाठी उपाय जो आहे मी तुम्हाला आताच सांगतो की दर शनिवारी तुम्ही शनी मंदिरात जायचं आहे, जाताना थोडं तिळाचं कुठलं गोडं तेल घेऊन जा, मातीचं एखादं पंटी किंवा भांडं घेऊन जा छोटं, त्यामध्ये तेल जे आहे तिळाचं किंवा जे गोडे तेल आहे त्या तुमच्या पात्रात टाका, त्यात तुमचा चेहरा बघा आणि ते तेल तुमच्या त्या मंदिरामध्ये असलेल्या दिव्यामध्ये ओतायचं आहे. शनी महाराजांच्या अंगावर तेल कुठल्याही मंदिरात ओतायचं नाही आहे, ते आपण शं शनी शिंगणापूरला करू शकतो. तर एवढं जरी केलं तरीसुद्धा साडेसात त्रास हा नक्की कमी होतो. तेवढं सिंपल आहे. त्यामुळे त्या गोष्टीचं खूप घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. कोणी सांगत असेल हे होईल ते होईल असं काही नसतं. उपाय हा केला की तुम्हाला कळणार पण नाही की साडेसाती चालू आहे. ओके,
निश्चितच सर, खूप छान मार्गदर्शन करतायत सर. आपल्याला बरेच फोन यायला सुरुवात झाली. सीमाजींचा आपल्याला फोन येतोय. सीमाजी, माझा आवाज आला तुमच्यापर्यंत?
बोला मॅडम, बोला.
हॅलो सर, माझ्या मुलीची जन्मतारीख तीन नऊ ब्याण्णव.
ओके,
जन्मवेळ आठ वाजून पाच मिनटं रात्री.
वीस पाच. ओके, जन्मठिकाण
कोल्हापूर, जन्मस्थळ कोल्हापूर.
काय करते मुलगी?
माझा प्रश्न, ती आर एम आर्च आहे.
ओके, बोला. हां,
माझा प्रश्न होता की सर, ह्या मुलीच्या पत्रिकेमध्ये दुसऱ्या विवाहाचा योग आहे का?
शंभर टक्के शंभर टक्के घटस्फोटाची पत्रिका, पहिला घटस्फोटाची पत्रिका आहे.
पहिला म्हणजे
पहिला घटस्फोट झाला आहे का?
नाही अजून झालेला नाही आहे पण.
प्रोसिजर चालू असेल,
हो.
चालू आहे ना प्रोसिजर घटस्फोटाची?
हो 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 हो.
बरोबर आहे, घटस्फोटाची प्रोसिजर चालू आहे आणि हा घटस्फोट शंभर टक्के होणार आहे. तर जेव्हा हा घटस्फोट घटस्फोट झाल्यानंतर पुढचं लग्न होईल का?
बरं.
नक्की होणार आहे, don't worry. Okay. तर मंगळकेतू शापित येऊन होते, बाकी तुम्हाला उपाय देऊन देतो. मुद्दा हा आहे की मुलगी आउट ही मुद ही मुलगी आउट ऑफ इंडिया बाहेरच्या देशात सेटल होणारी पत्रिका आहे. जेव्हा तुम्ही दुसरे लग्न कराल तेव्हा बाहेरच्या देशातले स्थळपण बघायला हरकत नाही. ओके. आता तुम्हाला जे उपाय लिहून देणार आहे ते उपाय उपाय लिहून घ्या. अजून काही मी उपाय देत असतो ते मला प्रत्यक्ष ऑफिसला येऊन आपण घेतले तुम्हाला डिटेल सांगेल. आणि लक्षात ठेवा, आता ही पत्रिका घटस्फोटाची आहे, तुम्ही सांगण्या अगोदर मी तुम्हाला सांगितले याचा उद्देश काय म्हणजे तुम्हाला कळलं म्हणून. ओके, तरी तो दोष आहे, तो काय प्रॉब्लेम नाही आहे. सेकंड लग्न होणार आहे ती काळजी करू नका, हे मला माहिती आहे. पण सेकंड लग्न होताना you should should take care, म्हणजे सेकंड टाईम परत तसं नाही व्हायला पाहिजे. त्यामुळं पुढचा नवरा निवडताना ज्यामध्ये वैवाहिक जीवन चांगलं आहे, संतती सुख चांगलं आहे, त्यामुळं बायकोला रिस्पेक्ट देणारा आहे आणि त्यावर वादविवाद न करणारा आहे आणि पुढच्या अपॉर्च्युनिटी लाईफमध्ये आणि प्रॉस्पेरिटी असलेला व्यक्ती पाहिजे. आता ह्या व्यक्ती ह्या मुलीच्या पत्रिकेत थर्टी पर्सेंटच वैवाहिक जीवन चांगलं आहे, म्हणजे ज्या मुलाबरोबर ही लग्न करणार त्या मुलाची पत्रिका सेवन्टी पर्सेंट चांगली असेल तर मात्र दोघांचा thirty plus seven divide by two म्हणजे पन्नास टक्के गाडी चांगली चालू शकते. सत्तर ऐंशी नव्वद टक्के चांगली पत्रिका असलेली पाहिजे. आणि हे गुणमेलनामध्ये तुम्हाला कधीही कळू शकत नाही की समोरच्याची पत्रिका घटस्फोटाची आहे की नाही आहे. त्यामुळं गुणमेलन कधीही बघायचं नाही, फक्त गुणमेलन कधी करा. गुणमेलन मी कधी कधी केलेलंच नाही, तीस वर्षात कधीच केलेलं नाही आहे. तर डायरेक्ट पत्रिकेचा अभ्यास म्हणून सांगितलं तर हा असा घटस्फोटाचा प्रकार होत नाही, हेच मला सगळ्यांना दरवेळा आवाहन करत असतो. तर ते होऊ शकतं. घटस्फोट होण्यादृष्टीने मंगळास दान करा, केतू दान करा, मोती वापरा, डायमंड वापरा, अजून बरेच उपाय असतात ना, म्हणजे तुम्हाला सहा सात महिन्यात घटस्फोट मिळून जाईल. मिळाला की पुढच्या वेळेला काय करायचं मी सांगेन आणि बेस्ट मॅरिड लाईफ असेल, don't worry.
म्हणजे तुम्हाला या संदर्भात आणखी जर काही विचारायचं असेल तर सरांना तुम्ही फोन करा, त्यांची अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही त्यांना भेटू सुद्धा शकता, ते तुम्हाला फार छान मार्गदर्शन करतील. सर, बरेच फोन येत आहेत. कोमल पवार यांचा फोन आहे आपल्याला पुण्यावरून. कोमलजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
हो, येतोय.
बोला बोला ताई.
हॅलो. हां सर, माझी जन्मतारीख आहे सहा आठ एकोणीसशे चौऱ्याण्णव.
ओके.
जन्मठिकाण बारामती.
वेळ वेळ
आणि जन्मवेळ पाच चव्वेचाळीस संध्याकाळी.
ओके.
तर माझं ना काय झालेलं, पैसे अडकलेत एका बिल्डरकडे, फ्लॅट बुकिंग केलेला.
काय काय
पैसे अडकलेत एका बिल्डरकडे, फ्लॅट बुकिंग केलेला.
हां,
पण तो पैसे देतो देतो म्हणतोय, पण दिलेच नाहीत. आता फेब्रुवारी एंडपर्यंत देणार होता, तर ते भेटतील का? दोन लाख अमाऊंट होती.
प्रॉपर्टी प्रॉपर्टीसाठी पैसे अडकलेत का?
हो, फ्लॅट बुकिंग केलेला, पण काही कारणाने कॅन्सल केला परत तो.
ओके.
पण तो पैसे देत नाही आहे आता बिल्डर.
नाही, मला हे विचारायचं आहे तुम्हाला की जे पैसे तुम्ही दिले तुमच्या अकाउंटवर दिलेत का, तुम्ही दिलेत का?
हो हो, माझ्याच अकाउंटवरून दिलेले आहेत.
तुमचे पैसे मिळतील, गॅरंटी आहे, don't worry. Okay.
पण तो म्हणलेला फेब्रुवारीपर्यंत देईल, पण आता तो फोनच उचलत नाही.
तो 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 तुम्हाला देईल. इथं देणार नसेल तर सरळ कळतं देणार नाही. गुरुची दृष्टी पडते, त्यामुळं तुम्ही तगादा लावा त्याच्यामागे देईल.
हां.
आणि हा मॅक्सिमम तुमच्या पुढच्या महिन्याच्या एंडपर्यंत पैसे मिळतील. मागं लागा त्याच्या गुरुची दृष्टी चांगली पडते. पुष्कराज वापरा, मोती वापरा. ओके. केतूचं दान करायला सुरुवात करा, सिंपल. आणि इच्छापूर्ती विश बॉक्स माझा प्रोडक्ट आहे, त्यामध्ये आज दिनांक या तारखेपासून या दोन महिन्यात पैसे मिळणार असं लिहून ठेवा. मिळणार नाही तर मी सरळ सांगेल मिळणार नाही. तुम्हाला दिसतंय मिळणार आहेत म्हणजे मिळतील, थोडं ताकद लावा, नक्की मिळतील. ओके.
कोमलजी, तुमचं सरांचं ऑफिस, तुम्ही पुण्यामध्ये राहता आणि सरांचं ऑफिससुद्धा पुण्यामध्ये आहे, तुम्ही त्यांना जाऊन भेटू शकता. सविस्तर आपण त्यांच्याशी तुम्ही संवाद साधू शकता, बोलू शकता. आणि मी मला सर खरंच सांगायला आवडेल, मी जसं मगाशी म्हटलं की सरांना बराच दांडगा अनुभव आहे आणि सरांना जी लोकं जाऊन भेटली, सरांकडून ज्यांनी मार्गदर्शन घेतलं, सरांकडून ज्यांनी सल्ला घेतला, त्यांना बरेच चांगले अनुभव आलेले आहेत आणि बरेचसे त्यांनी त्यांची प्रतिक्रिया देऊन व्हिडिओसुद्धा आम्हाला सेंड केलेले आहेत. तर त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया, त्यांची प्रतिक्रिया ऐकूया.
स्वाती अरुण वानखेले, मंचरवरून आले. मी माझ्या मुलीची पत्रिका दाखवण्यासाठी सरांकडे आलेली. मी याच्या आधी जवळजवळ सहा गुरुजींना माझी पत्रिका, मुलीची पत्रिका दाखवली, परंतु काही मनासारखा रिझल्ट येत नव्हता. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी यूट्यूबवर आपले पंडित शिवकुमारजी यांची लाईव्ह पाहिलं आणि त्यांनी मला सांगितलं. त्यानंतर आम्ही अपॉइंटमेंट घेऊन या ठिकाणी आलो आणि मुलीची पत्रिका दाखवली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला जे काही उपाय करायला सांगितले ते आम्ही सर्व उपाय केले आणि उपाय केल्यानंतर माझ्या मुलीचं सव्वा महिन्यामध्येच लग्नाचा योग जुळून आला आणि आता लग्न पण ठरलेलं आहे आणि मुलगाही खूप सुंदर असा मिळालेला आहे. आणि त्याची मुलाची सुद्धा पत्रिका सरांना दाखवली तर सरांनी तीही एकदम उत्तम आहे असं सांगितली आणि एकदमच मला खूप म्हणजे खूप असा आनंद या ठिकाणी झालेला आहे. कारण मी ज्या ज्या वेळेस ज्या ज्या गुरुजींकडे गेले तिथे मला जे काही समाधान मिळालं नाही ते समाधान मला आज सरांकडून मिळालं आणि आज मी सरांची इथे कृतज्ञतापूर्वक धन्यवाद देते. कारण जो काही आनंद आज मला होतोय तो खरं तर आपल्या सरांमुळेच असा सर्वांच्या मुलांना मुलींना या ठिकाणी सरांनी मार्गदर्शन घेऊन सरांचं आपल्या मुलामुलींचं जीवनाचं कोटकल्याण करावं अशी मी सर्व म्हणजे आपल्यांना विनंती करते आणि थांबते.
नमस्कार, मी अश्विनी भांबरे आणि हे माझे पती प्रतीक भांबरे. सो एक वर्षापूर्वी आम्ही अ, लग्न जुळवत होतो, म्हणजे मी मुलं बघत होती. सो मला अ, पंडित शिवकुमारजी सर यांचा रेफरन्स प्रतीक यांच्याकडूनच मिळाला. सो आम्ही व्हिजिट केलं इथे. सो त्यांनी आम्हाला लग्नाशी रिलेटेड Future मध्ये कसं असेल, लग्न केल्यानंतर व्यवस्थित होईल की नाही, या गोष्टीचं व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि त्यांचं मार्गदर्शन मिळाल्यानंतरच आम्ही लग्नाचा निर्णय घेतला. सो आता आमच्या लग्नाला एक वर्ष झालं आहे आणि त्यांच्यामुळेच मला एक चांगला जीवनसाथी मिळाला आहे. सो आम्ही दोघं पण त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि इवन आम्हाला जे दुसरे आहेत ज्यांचं लग्न जुळत नाहीये, ज्यांना प्रॉब्लेम येत आहे लग्न होण्यासाठी, सो आम्ही त्यांना सांगू शकतो की तुम्ही या, यांना भेटा, तुमचे प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होतील. सो धन्यवाद.
आणि सरांनी ज्यांना मार्गदर्शन केलं त्यांचेच आपण हे व्हिडिओ पाहत होतो आणि प्रॅक्टिकल जे काही आहे ते समोर आहे, त्यांचे अनुभव त्यांनी स्वतःहून त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. सर, महत्त्वाचा प्रश्न विचारावा असं वाटतो की जन्मवेळ फिक्स नसेल तर मग पत्रिका काढता येते का?
Yes yes yes.
बऱ्याच पालकांना सुद्धा हा प्रश्न विचार पडतो.
हा हा सगळ्यात क्रुशल पॉईंट आहे. आणि पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही माझ्यासमोर आलेले बरेच क्लायंट आहेत, माहिती आहे तुम्हाला, माझ्यासमोर बसल्याने जे काय तुम्ही पत्रिका सांगता आणि तुम्ही जे काय बोलता, तुम तुमच्याशी न बोलता मी व्हेरीफाय करून घेतो की काही क्वेश्चन विचारून याच माणसाची पत्रिका आहे काही बी व्हेरीफाय करून घेतो. त्या जर मला तफावत आढळती की सांग तुमचं टायमिंग चुकलं आहे. काही लोकांचं असं की जन्मतारीख पत्रिका काढायची पण काही डाटा नाही आहे. ॲटलिस्ट जन्मतारीख असते, ती असणं गरजेचंच आहे. जन्म वेळ जी आहे ही समजा सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं माहिती असेल तर तुम्ही मला तुमच्याबद्दल काही माहिती द्यायची नाही आहे. समजा सकाळी तुम्हाला माहिती आहे सकाळी जन्म झाला बा सात ते नऊमध्ये, मी सकाळ म्हणजे सात ते नऊ, मग सात आठ नऊ या तीन पत्रिका समोर ठेवतो आणि तुम्हाला समोर बसवतो आणि त्यामध्ये तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारतो. जे क्वेश्चन ज्या टायमिंगला टॅली होतील that will be your time आणि ते परफेक्ट. एकदा आपला टाईम सापडला की पुढचं संपलं, मग पुढं आपण व्यवस्थित पुढं प्लॅनिंग करून पुढं काय करायचं काय नाही, सक् काय वाटेल ते क्वेश्चन तुम्ही विचारले त्याचं उत्तर देऊन पुढं आपलं मास्टर प्लॅनिंग जे आहे ते करता येतं. तेव्हा टाईम जर मिळाला माहीत नसेल, हा एवढा जरी माहीत असेल तर आपण ते व्हेरीफाय करून करू शकतो. माझं जन्मतारीख आणि जन्मठिकाण हे अतिशय महत्त्वाचं आहे.
निश्चित, अतिशय सर महत्त्वाची बातमी. सर फोन येत आहेत बरेच. सचिन यांचा फोन आहे आपल्याला. सचिनजी काही विचारायचं आहे? माझा आवाज येतोय?
बोला
सचिनजी माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? संपर्क तुटलेला आहे. अक्षयजी सुद्धा आहेत आपल्याबरोबर. अक्षयजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का?
हो हो.
बोला.
बोला बोला.
हां, माझं नाव अक्षय तांबे आहे. बारा जून ninety four birth date आहे.
टाईम?
सकाळी सात वाजता.
ओके.
मुंबई. मला विचारायचं आहे career चं आणि लग्नाचं विचारायचं आहे.
काय काय क्वेश्चन काय?
career चं आणि लग्नाचं विचारायचं आहे.
शिक्षण काय झालं आहे?
career आणि लग्न.
सकाळी सात वाजता.
शिक्षण काय झालं? शिक्षण क्वालिफिकेशन?
सात. मी बी एफ ए केलं.
ओके. लग्नाच्या दृष्टिकोन, लग्नाचा कारकग्रह गुरु आणि राहू चांडाळ योग असल्यामुळे डिले होतोय. राहुदान चालू करा. वैवाहिक जीवन अतिशय उत्तम आहे, विवाहात काही प्रॉब्लेम नाही. जॉबच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं, तुम्ही जे काय शिक्षण शिकलेलं आहे आणि तुमचं career will be different. जे शिक्षण शिकलं वेगळं असणार आहे, career हे वेगळं असणार आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोन असे काही जॉब आले तर त्या पुढे जाऊ शकता. उपायात्मक गोष्टीमध्ये डायमंड वापरा, नीलम वापरा, तुम्हाला फायदा होईल. आणि इच्छापूर्ती खूप वीस बॉक्स आहे, त्यामध्ये लग्नासंबंधी जॉब चार इच्छा लिहू शकता. हे माझ्या ऑफिसला फोन करून विचारू शकता, त्याबद्दल तुम्ही पुढे जाऊ शकता. मला असं म्हणायचं, एवढं हे कमी तुमचं शिक्षण नाही आहे, अजून पण तुमचं शिक्षण होऊ शकतं, मास्टर्स वगैरे होऊ शकतं. Better you try. त्यामुळं त्यामुळं त्या अनुषंगानं तुमचं डायव्हर्जन होऊन बऱ्याच चांगल्या पोझिशनला तुम्ही प्लॅटफॉर्म तुम्हाला मिळून पुढं तुमचं career चांगलं होऊ शकतं.
निश्चित. अक्षयजी, तुम्हाला आणखीचं काही विचारायचं असेल तर तुम्ही सरांना संपर्क करू शकता, त्यांची अपॉइंटमेंट घेऊन विचारू शकता. सर, प्रश्नाकडे येते पुन्हा एकदा.
ओके,
एखाद्या व्यक्तीला घटस्फोट घ्यायचा आहे की नाही हे कन्फर्मेशन तुम्ही देऊ शकता का?
येस येस आता दिलं नाही का मी? आता जस्ट लाईव्ह झालं ना, आपण आताच दिलं की घटस्फोट होईल काय नाही, लगेच सांगितलं यस घटस्फोट होणार आहे, करून टाका, संपला विषय. म्हणजे हे क्लिअर आहे, कारण मला कळालं की आता लक्षात घ्या, या कुठलीही पत्रिका बघितला लगेच कळतं, बट मला तरी म्हणजे घटस्फोट होणार आहे का नाही, होणार आहे, होणार आहे, तो मग ती पोझिशन कळते, आता काय चालू आहे, होणार आहे हे कळतं. म्हणून अनेक वेळेला असं होतं की मला जे काही लोक विचारायला येतात की आता ही प्रोसिजर चालू आहे, घटस्फोट होणार आहे का नाही होणार आहे, त्यावेळेला ते डिसिजन देणं गरजेचं आहे. एखाद्या पत्रिकेची एवढी हायर इंटेन्सिटी असते, लगेच कळतं की घटस्फोट होणार आहे. काही लोकांचं असं असतं की घटस्फोट होणार आहे का नाही, डायलॉगमध्ये असतो. मग तेव्हा आपण समोरची सा जी पत्रिका असते, समजा एखाद्या मुलीची पत्रिका आहे, घटस्फोट त्यांना घ्यायचं आहे का नाही कळत नाही आहे, मला पण जरा कन्फ्युजन, अरे विचार करायला पाहिजे. तर समोरच्या व्यक्तीची पत्रिका जर बघितली ना की लगेच कळतं की येस, या मुलीच्या पत्रिकेत प्रॉब्लेम जास्त आहे का मुलाच्या पत्रिकेत प्रॉब्लेम जास्त आहे. जर त्या मुलाच्या पत्रिकेत त्या मुलीपेक्षा जास्त प्रॉब्लेम असेल तर हंड्रेड पर्सेंट घटस्फोट घेणं अतिशय उत्तम. मुलीच्या पत्रिकेमुळेच मुलीला प्रॉब्लेम येतोय आणि ती घटस्फोट घेण्यासाठी उत्स्फूर्त आहे, पण मुलाच्या पत्रिकेत मात्र चांगली पत्रिका आहे, तर दोघांचं कसं काय आपल्याला मिळून एकत्र संसार करता येईल या दृष्टिकोनातून बघता येतं. आणि याला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की तुम्हाला लाखो पत्रिकांचा अभ्यास पाहिजे, डेली रियाज. आपण कसं म्हणतो, जे गायक आहेत ते दररोज आठ आठ दहा दहा तास रियाज करून रियाज करून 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 ते गातात, एवढ्या वर्ल्ड लेवल फेमस जातात. त्यांनी काय डेडिकेशन केलं त्यांच्या लाईफमध्ये त्यांनाच माहिती असतं, म्हणून तेवढं ते एक्सपर्ट होतात. त्याचप्रमाणे आमच्या फील्डमध्ये लाखो पत्रिका हातातून गेल्या तो that like रियाज ऑटोमॅटिक बघितलं पटकन आपल्याला कळतं की हां येस काय होणार आहे काय नाही. या गोष्टी तुमच्या सेल्फ एक्सपिरियन्सनं कळतात. नुसतं पुस्तक वाचून यूट्यूब चॅनलचं अनेक लोक असे येतात, काहीतरी काहीतरी हे काहीतरी बघितलं असतं, विचित्र विचित्र निगेटिव्ह गोष्टी बघितलं घाबरून मला विचारतात पंडितजी हे असं आहे तेच असं आहे. तर कुठल्याही यूट्यूब चॅनलला बघून घाबरून जाऊन कुठले ॲक्शन तुम्ही रिॲक्शन देत जाऊ नका, कारण काय आहे तर प्रत्येकाचं नॉलेज हे सेम असेल असं काही नाही आहे. लहान लहान मुलं पण वीस पंचवीस मुलं अशी मुलं पण पत्रिकेचा अभ्यास असल्यासारखं व्यवस्थित प्लॅनिंग करून बोलतात, असं वाटतं की ते खरंच बोलतात. एवढ्या लहान वया ज्योतिषी शास्त्राचा अभ्यास करून पुढे जाऊ शकत नाही. तुम्हाला कमीत कमी वीस वर्ष तर त्या टाकायला लागतात तरच. आता मी तीस पस्तीस वर्ष झाले या फील्डमध्ये आहे, तरीसुद्धा मला असं वाटतं की अजून एक्सपर्ट, अजून मला अभ्यास करा, अजून माझा अभ्यास चालूच असतो. तर हे लिमिटलेस आहे, त्यामुळं या गोष्टी बघूनच पुढे जाणं गरजेचं आहे.
अगदी अगदी. आणि प्रॅक्टिकल जे आहे ते सगळं समोरच आहे.
येस येस
सर फोन येतोय, गोपाळ शिंदे यांचा फोन आहे आपल्याला रायगडमधून. गोपाळजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
बोला.
हा येतो मॅडम.
बोला सर.
नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
माझा डेट ऑफ बर्थ आहे दहा एकोणीसशे सत्याऐंशी.
किती
एकोणीसशे सत्याऐंशी.
पूर्ण सांगा.
चार दहा एकोणीसशे सत्याऐंशी.
हां, एकोणीसशे
Eighty seven, nineteen eighty seven.
सत्याऐंशी.
ninety nine
Eighty seven.
eighty seven. Okay,
हां.
eighty seven. Time
जरा आर्थिक प्रॉब्लेम चाललेला आहे भरपूर दिवसापासून.
किती वाजता?
टायमिंग काय? टायमिंग, जन्म जन्माचा टायमिंग,
टायमिंग सकाळचं सकाळचं टायमिंग आहे.
सकाळचा टायमिंग काय आहे?
सात वाजून पंचवीस काहीतरी आहे.
किती?
सात वाजून पाच पंचवीस minute.
Zero seven two five. Okay. Place, जन्मठिकाण?
जन्मठिकाण गडचिरोली जिल्हा घोट घोटमध्ये.
ओके. काय करता तुम्ही?
हा, मी डॉक्टर आहे.
ओके.
मी रायगडमध्येच राहतो.
क्वेश्चन?
जरा प्रॉब्लेम चाललेला आहे भरपूर, आर्थिक प्रश्न, आई पण ऑफ झाली
Okay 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 okay.
दोन तीन वर्षापासून.
First point, बिझनेसमध्ये चंद्र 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 इकडे मंगळ केतू. ओके ओके. कुंभरास आहे, तुळ लग्न आहे, अतिशय हुशार, बुद्ध बुद्धिमान, विद्वान, ब्रिलियंट, आध्यात्मिक, त्याबरोबर खूप दिसायला स्मार्ट, पर्सनॅलिटी चांगली असलेलं पोलाईट व्यक्ती तुम्ही आहे. मंगळाची पत्रिका आहे, पण मध्ये मध्ये रागीटपणा होऊ शकतो. का पार्टनरशिपमध्ये लॉसेस होतात, पार्टनरशिप चांगलं नाही आहे. रवी, शुक्र, मंगळ, केतू हे चार ग्रह जे आहेत, हे चार ग्रह अष्टम बाराव्या स्थानात आहेत, की जे बिझनेसमध्ये अडचणी आणू शकतात. मुद्दा हा आहे की या व्यक्तीला व्यवसायात यश आहे की नाही, तर या पत्रिकेमध्ये व्यवसायात यश आहे हे एकदम क्लिअर दिसतं. म्हणजे मी क्लिअर आहे की तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये यश मिळायलाच पाहिजे या पत्रिकेवरून. Point number one. Point number two, मग यश का मिळत नाही आहे? उपाय दिले की यश मिळेल. मी लिहून देतो, उपाय करा, डायमंड वापरा, पुष्कराज वापरा, राहू केतू शांती करा, अजून काही उपाय तर मला भेटा, तुम्हाला सांगतो. Number one. Number two, यामध्ये तू महत्त्वाचं आहे का जे ठिकाणी हॉस्पिटल, क्लिनिक किंवा जे काय तुम्ही चालवता that should be as per vastu. ते जर तुमचं परफेक्ट नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी रेझिस्टन्स येऊ शकतो. म्हणून तुमचं राहतं बिझनेसमॅनला काय पाहिजे, राहत कुठल्याही माणसाला राहतं घर वास्तू चांगलं पाहिजेच आहे, नंबर वन. त्यात जे काय बिझनेस आउटलेट असेल कुठलंही, तुम्ही आज डॉक्टर आहे तर तुमचं आउटलेट जे क्लिनिकवर जे काय असेल ते परफेक्ट असणं गरजेचं आहे. थर्ड म्हणजे पत्रिका. पत्रिकेत नाही तर मला ग्रीन सिग्नल मिळाला की मी फ्री झालो, मला तुम्हाला आता कसंही करून तुम्हाला व्यवसायात यश द्यायला मला काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला तुमच्या घराचा प्लॅन आणि हॉस्पिटलचा क्लिनिकचा प्लॅन ऑफिसला घेऊन या, मी तुम्हाला सांगतो काय काय करायला पाहिजे, मग तुम्हाला यश मिळेल. आता क्लिनिकचा प्रश्न, आता तुमचं जे एक्झामिनेशन टेबल ना सगळ्यात महत्त्वाचं असतं, त्याची पोझिशन कुठं असायला पाहिजे, तुम्ही कुठं बसायला पाहिजे, काउंटर कुठं असायला पाहिजे, तुमच्या हाताला असिस्टंट कुठं असलं पाहिजे, गोळ्या औषध कुठं ठेवायला पाहिजे, वेटिंग कुठं असायला पाहिजे, मेन एंट्रन्स कुठं असायला पाहिजे, तुमचा आतमध्ये सिंक कुठं असायला पाहिजे, किंवा जे काय तुम्ही स्टोअर्स वापरता स्टोअर कुठं असायला पाहिजे, या बऱ्याच गोष्टी that should be as per vastu. हे त्या त्या पॉईंटला असेल तर यश मिळायला हरकत नाही. तुम्ही प्लॅन घेऊन मी तुम्हाला सांगतो, पण एक गॅ एक एक गॅरंटी आहे, व्यवसायात यश तुम्हाला मिळू शकेल. मला भेटा, मग सगळ्या गोष्टी सुरळीत होतील.
निश्चित. गोपालजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी जोडले गेलात त्यासाठी. तुम्हाला आणखी काही शंका असतील तर सरांना फोन करून तुम्ही विचारू शकता. सर, आपल्याकडे बरेच फोन पेंडिंग आहेत पण आपली वेळ संपलेली आहे आणि आपण मी तुम्ही प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगू इच्छिते की आपण मंगळवारी आणि रविवारी याच टायमाला भेटतो आणि तुम्हाला काहीही जर शंका असेल किंवा समस्या असतील तर आपल्या स्क्रीनवर लगेच कॉल करा.
Yes yes okay.
या हा जो स्क्रीनवर जो नंबर स्क्रोल होतोय त्यावर तुम्ही फोन करू शकता आणि तुमच्या समस्या सरांकडे मांडू शकता. तुमच्या समस्या ते नक्की सोडवतील. इतकंच नाही आहे तर सरांचं ऑफिस वाशीला सुद्धा आहे, नवी मुंबईला इथे आपल्या, आणि पुण्यामध्ये सुद्धा आहे. तर त्यामुळे तुम्ही त्यांना सहज भेटू शकता त्यांची अपॉइंटमेंट घेऊन. तर सर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे आभार. आणि Pandit Shivkumarshhri one two four या आपल्या विशेष कार्यक्रमात वेळ झाला इथेच थांबायची. पाहत रहा पुढारी न्यूज.